आष्टा ते कन्याकुमारी सायकलिंग केलेल्या सायकलपटूंचा राजाराम शिक्षण संस्था वैभवदादा शिंदे युवा मंचच्या वतीने सत्कार संपन्न. आष्टा, भिलवडी व परिसरातील युवा सायकलपटूंनी आष्टा ते कन्याकुमारी सायकल प्रवास यशस्वी पार केल्याबद्दल राजाराम शिक्षण संस्था वैभवदादा शिंदे युवा मंचच्या वतीने संस्थेचे चेअरमन तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय वैभवदादा शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वैभवदादा शिंदे पुढे म्हणाले, एवढ्या लांब सायकलिंग करणे एवढे सोपे काम नाही. सायकलिंग करताना शारीरिकपेक्षा मानसिक ताकद असणे गरजेचे आहे. आष्टा ते कन्याकुमारी असा खडतर प्रवास पार करून तरुण युवकांच्या पुढे आदर्श निर्माण केलेल्या सर्व सायकलपटूंचा आम्हाला अभिमान आहे. त्यांनी आष्टा शहराचं नाव कन्याकुमारीपर्यंत पोहोचवलं. भविष्यात त्यांना लागेल ती मदत आम्ही करणार आहोत. यावेळी सायकलपटू अमोल पाटील वय वर्ष 44, लक्ष्मण माळी वय वर्ष 60, प्रकाश लिगाडे छोटू वय वर्ष 49, अमोल चौगुले वय वर्ष 46, सुबोध वाळवेकर वय वर्ष 48, सचिन चौगुले वय वर्ष 47, बाहुबली चौगुले वय वर्ष 41, दीपक पाटील वय वर्ष 55, शुभम सरडे वय वर्ष 27, संदीप खोत वय वर्ष 44, परशुराम मदने वय वर्ष 45 यासह वरदराज शिंदे, विजय कटारे, सौरभ पाटील, दीपक थोटे, सुमित पाटील, रोहित मिरजकर, सत्यजित शिंदे, गणेश टोमके, अभिषेक शेळके, यश पठारे, अण्णा फुलारे, विजय कांबळे यासह वैभवदादा शिंदे युवा मंच पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते.
कुमारी हा 1451 किलोमीटरचा प्रवास आम्ही 10 दिवसामध्ये पूर्ण केला. यामध्ये आष्टा भागाचे आपले आपण 10 जण आहोत आणि याच्या व्यतिरिक्त आणि चौघजण आमच्यासोबत होते, जेणेकरून आम्ही 14 जणांनी वेगवेगळे सामाजिक संदेश देत 1451 किलोमीटरचा संदेश म्हणजे प्रवास पूर्ण केला. त्यामध्ये सामाजिक संदेशामध्ये बेटी पढाव बेटी बचाव बेटी पढाव, त्यासोबत पर्यावरणाचं रक्षण करा, पृथ्वीचं रक्षण करा, पाण्याचा जपून वापर करा, असे वेगवेगळे सामाजिक संदेश देत आम्ही हा 1400 किलोमीटरचा प्रवास सायकलनं पूर्ण केला. त्यामध्ये आम्हाला एकूण 10 दिवस लागले. या 1400 किलोमीटरमध्ये आम्हाला 3 राज्यामधून प्रवास करावा लागला, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू. त्यासोबत आम्हाला या संपूर्ण प्रवासासाठी भिलवडीचे काकासाहेब चितळे फाउंडेशन, त्यासोबत आष्ट्यातील रत्न आईस्क्रीम आणि आष्ट्यातील गन्ना मास्टर आणि किचन किंग किचन ट्रॉलीज या सर्वांनी मदत केली या इव्हेंट आमचा पूर्ण होण्यासाठी. आणि हा आमचा 14 दिवसाचा प्रवास ऊन, पाऊस आणि थंडी यामध्ये या सर्वांच्या अडचणी पार करत पूर्ण झाला.